नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता उद्या म्हणजे 21 जुलैला म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या लाडक्या स्वामींचा दिवस, आपल्या ब्रह्मांड नायक सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिवस आहे. स्वामी आपल्या आयुष्यात जर आले नसते तर आपण कल्पनाही करू शकत नाही की आपण ह्या आयुष्यामध्ये काय केलं असतं. स्वामी आपल्या आयुष्यात येणे ह्यासारखा मोठं सुख आणि मोठं भाग्य हे अजिबातच नाही आहे. बघा, तर आपण आता स्वामींची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा काय करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, हे सगळं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. जर तुम्ही तो अजून व्हिडिओ बघितला नसाल तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर बघा, आता ह्या दिवशी आपण काय काय सेवा करायच्या आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आणि ज्यांचे 21 दिवसांचे किंवा 11 दिवसांचे स्वामी चरित्र सारामृताचे जे पारायण चालू आहेत त्याचं उद्यापन आपण कसं करायचं तेही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिले म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपलं जे संकल्पयुक्त आपण जे पारायण चालू केली आहेत, आता 21 असेल, 11 असेल, ती आपण उद्या सकाळी उठून पूजा वगैरे सगळं करून रेग्युलर आपण जसं पूर्ण म्हणजे पूर्ण आपण जे अध्याय वाचतो 1 ते 21 तसं पूर्ण उद्या आपल्याला वाचून घ्यायचं आहे. हे झालं जे संकल्पयुक्त 11 आणि 21 जे कोण पारायण करणार आहेत त्यांची. आता ज्यांनी 11 आणि 21 पारायणं अजिबात केलेली नाही आहेत त्यांनी काय सेवा करायची आहे? तर बघा, उद्या रविवार आहे, उद्या तुम्हाला नक्की वेळ मिळेल. उद्या काहीही दुपारपर्यंत कामं ठेवू नका. उद्याचं एक दिवस तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल किंवा नवीन जोडणार असाल किंवा नवीन स्वामी सेवेत येणार असाल तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि मी म्हणते भाग्यपूर्ण दिवस आहे. उद्या तुम्ही एक काम करू शकता, 1 ते 21 म्हणजे एक पारायण तुम्ही उद्या नक्की करा. ज्यांनी अजिबात संकल्पयुक्त काहीही स्वामींची सेवा ज्यांना करायला जमलेली नाही आहे त्यांनी उद्या पूर्ण दिवसामध्ये सकाळीच तुम्ही जनरली वाचून घ्या. 1 ते 21 म्हणजे एक पारायण उद्या तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं करायचं आहे. 11 माळ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे आणि 11 खेपा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, उद्या रविवार आहे, मिस्टरांना सुट्टी असते, मुलांच्या शाळांना सुट्टी असते, डब्बे करण्याचं काहीही तुम्हाला गडबड नसते.
किंवा तुम्ही जरी जॉब करत असाल तरी उद्यासुद्धा तुम्हाला सुट्टी आहे. त्यामुळं स्वामींनी आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांना एक संधी दिलेली आहे की उद्या आपण यथासांग पूजा आणि यथासांग सेवा करू शकतो. त्यामुळं उद्या पूजा आणि सेवा नक्की करा. उद्या स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण पोथी वाचायची आहे. बघा, उद्यापासून ही एक तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. आणि आता नैवेद्य काय दाखवायचं म्हणजे उद्यापनाला नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर बघा आपण महाराजांना नैवेद्य काय दाखवू शकतो, तर महाराजांना काय काय आवडतं, तर महाराजांना पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी, खीर किंवा कुठलेही मोतीचूर लाडू किंवा तुम्ही इवन खडी साखर, अगदीच तुम्हाला काही जमलं नाही तर तुम्ही दूध साखर पण दाखवू शकता. तर आपण एवढं करतो, बघा आपण एवढं सगळं करतो आपल्या म्हणजे नाही का आपल्याला एक हौस असते, आपल्याला करायचं असतं, आपण खूप एक्सायटेड असतो की नाही आपण उद्या गुरुपौर्णिमा आहे तर आपण हे करायचं ते करायचं. पण आपले स्वामी आहेत ना, तर स्वामी आपल्याकडून हे सगळं काही मागत नाही. स्वामी आपल्याकडून फक्त आपण नित्यनियमाने आणि खूप श्रद्धेने आणि मनापासून सेवा करणे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवणे हेच त्यांना आपल्याकडून पाहिजे असतं. हे जे सगळं आपण करतो ना, ते आपण आपली जी भक्ती आहे, आपण स्वामींच्या विषयी प्रेम भक्ती दाखवतो म्हणून हे आपण करत असतो. पण तुम्ही ह्या कुठल्याही गोष्टींमधले तुम्ही कुठलीही गोष्ट तुम्ही स्वामींना उद्या दाखवू शकता. तर बघा, उद्यापासून आपल्याला एक सिंपल प्रण घ्यायचा आहे किंवा आपल्याशीच आपण एक प्रॉमिस करायचं आहे की आपण काहीही झालं तरी उद्यापासून वर्षभर आपल्याला जमेल तेवढी आपण स्वामी सेवा ही करणार आहोत. बघा, उद्या एकदम उद्यापन एकदम सिंपल आहे. तुमचं पारायण झाल्यावर नैवेद्य दाखवून आरती करून तुम्हाला उद्यापन करून घ्यायचं आहे.
बघा, आपण एन्जॉय करायला बाहेर जाऊन मूवी बघायला हे सगळं मला मान्य आहे, पण आपण एन्जॉय करायला विसरतो का? आपल्याला कंटाळा आला की आपण काहीतरी प्लॅन करतो. तसंच आपण ते जर करायला विसरत नाही तर आपण सेवा करायला पण विसरायची नाही आहे. हे करायला अजिबात विसरत नाही. तेवढंच आपण सेवा पण करायला हवी, कारण आपल्या चांगल्या गोष्टींसाठी, चांगल्या आयुष्यासाठी आणि पुण्याचा आपला हंडा कायम भरून राहण्यासाठी आपण ही कामं किंवा ह्या गोष्टी किंवा ह्या सेवा ह्या नक्कीच केल्या पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तर उद्या जे 11 आणि 21 संकल्पयुक्त पारायणाचं उद्यापन आणि स्वामी सेवा करायला अजिबात विसरू नका. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि ज्यांनी ज्यांनी काहीही सेवा करायला जमलं नाही तर त्यांनी एक पारायण उद्या स्वामी चरित्र सारामृताचं हे नक्की करायचं आहे. 11 माळी जप आणि 11 वेळा तारक मंत्र हा नक्की म्हणायचा आहे आणि केंद्रात आणि मठात जायला उद्या मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.